नमस्कार, आज मी तुमच्यासोबत गौरी गणपती स्पेशल ज्वारीची आंबीलची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे दोन ग्लास ज्वारी स्वच्छ धुवून एक तास पाण्यामध्ये भिजत घातली. भिजत घातल्याने ज्वारीचा कोंडा चांगला निघून जातो. भिजलेली ज्वारी एका चाळणीवर सुकायला ठेवली. पूर्णपणे सुकल्यानंतर ती मिक्सरमधून जाडसर दळून घेतली. दळलेलं ज्वारीचं पीठ चाळून घेतलं. उरलेला कोंडा सुपाने पाखडून घेतला. सुपातलं पीठ आणि कोपऱ्यातलं पीठ एकत्र करून मोजून घेतलं आणि त्याच भांड्याने ताक मोजून घेतलं. पीठ आणि ताक सारख्या प्रमाणात घेऊन एका मोठ्या भांड्यात एकत्र करून ते मुरण्यासाठी अर्धा तास ठेवलं, म्हणजे शिजायला सोपे जाते. त्यानंतर एका जाड बुडाच्या कढईत एक चम्मच तूप घालून जिरं, काजूचे तुकडे, मिरे, कलमी, लवंग, विलायची, खोबरं घालून थोडा वेळ परतलं. त्यात हे मिश्रण घालून घेतलं. मिश्रण शिजेपर्यंत एकसारखं फिरवत राहणे गरजेचं आहे, नाहीतर त्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. ही आंबील पचायला हलकी असते आणि पौष्टिक असते. मुलांसाठी मधातही बनवते. आंबट गोड असल्यामुळे सगळेजण आवडीने खातात. पाच मिनिट यावर झाकण ठेवलं. आंबील शिजत आल्यावर त्यात एक ग्लास साखर घातली. मिक्स करून साखर मुरेपर्यंत परत झाकण ठेवलं. तोपर्यंत मी एका ताटाला तूप लावून घेतलं. त्या ताटात आंबील गरम असतानाच पसरवून घेतली. एका ग्लासाला बुडाला तूप लावून ती एकसारखी केली. थंड झाल्यावर चाकूने व्यवस्थित काप करून घेतले आणि ही गणपती बाप्पांच्या प्रसादाची आंबील तयार आहे. ही मराठमोळी रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.